आयुर्वेदानुसार दुपारी झोप घेऊ नये की घ्यावी याबद्दल मतमतांतर बघायला मिळतात. आयुर्वेदानुसार जेव्हा उन्हाळा आहे, म्हणजेच ग्रीष्म ऋतू आहे, तेव्हा दुपारी एक तास सर्वांनीच झोप घ्यायला काहीच हरकत नाही. त्यातही जे वृद्ध आहेत किंवा जे आजारी आहेत त्यांनी तर दुपारी नक्की झोप घ्यावी. आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतूत दुपारी झोप घेणं का गरजेचं आहे याचं महत्त्वाचं कारण म्हणजे उन्हाळ्यातील वाढत्या तापमानामुळे आपल्या शरीराची झीज मोठ्या प्रमाणात होत असते, त्याचा आपल्या शरीरावरती ताण येत असतो. ह्यामुळे नंतर पावसाळ्यामध्ये जेव्हा थंडावा वाढतो तेव्हा वात वाढण्याची शक्यता ही खूप मोठ्या प्रमाणात असते. तर हा पुढे वाढणारा वात टाळण्यासाठी उन्हाळ्यात जर आपण योग्य प्रमाणात विश्रांती घेतली तर पुढे वाढणारा वात हा आपण टाळू शकतो. म्हणून उन्हाळ्यात दुपारच्या वेळेस साधारण एक तास निद्रा घ्यायला, ज्याला वामकुक्षी असं म्हटलं जातं, घ्यायला काहीच हरकत नाही. या आणि अशा प्रकारच्या अनेक टिप्ससाठी आमच्या चॅनलला जरूर फॉलो करा. धन्यवाद.